Rahaupdatenews.
चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल मिसिंग गुन्ह्यातील हरवलेल्या अल्पवयीन मुलीचा हवालदार प्रशांत पाटील यांनी शिताफीने शोध घेऊन तिच्या आईवडिलांच्या ताब्यात सुखरूप ताब्यात देऊन पोलीस दलाची मान उंचावत उल्लेखनीय कार्य केले. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या मिसिंग प्रकरण क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली. या मुलीच्या शोधाचा तपास शहर पोलीस ठाण्याचे हवालदार प्रशांत पाटील यांच्याकडे आला. त्यांनी या मुलीचा शोध घेऊन तिला तिच्या आई-वडिलांच्या ताब्यात सुखरूपपणे परत देण्याचं कार्य अत्यंत दक्षता, चिकाटी आणि जबाबदारीने पार पाडले. विशेष म्हणजे हरवलेली मुलगी थेट हिमाचल प्रदेश या दूरच्या परराज्यात गेली होती. अशावेळी राज्याबाहेर जाऊन शोध मोहीम राबवणे हे एक आव्हानात्मक कार्य ठरते. भाषेचा अडथळा, अपरिचित भौगोलिक परिस्थिती आणि अनेकदा स्थानिक सहकार्यांची मर्यादा असताना देखील हवालदार प्रशांत पाटील यांनी उत्कृष्ट पोलिसी कौशल्य, निरीक्षण शक्ती आणि संयम राखत हे कार्य यशस्वीपणे पूर्ण केले. पोलीस खात्यातील निवडणुकीच्या ड्युटीवर असतानाही प्रशांत पाटील यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण जबाबदारीने आणि कुटुंबाच्या भावनिक स्थितीचा स्थितीची जाणीव ठेवून अपार मेहनतीने सदर मुलीचा शोध घेतला. त्यांच्या या कार्यामुळे हरवलेली मुलगी तिच्या कुटुंबियांना पुन्हा परत मिळाली आहे. यामुळे केवळ एका हरवलेल्या मुलीला तिच्या कुटुंबाकडे सुखरूप पोहोचवण्यात यश मिळाले नाही, तर एक संपूर्ण कुटुंब पुन्हा एकत्र आले आहे. हा केवळ कायद्याचा विजय नसून माणुसकीचाही विजय आहे. या प्रकरणात प्रशांत पाटील यांनी दाखवलेली तळमळ, समर्पण आणि कार्यप्रणाली ही इतर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक प्रेरणास्थान ठरावे. त्यांनी दाखवलेल्या कर्तव्यनिष्ठेचा आदर्श घेऊन पोलिसांच्या समाजातील भूमिका ही केवळ कायदा अंमलबजावणीपुरती मर्यादित नसून ती सामाजिक बांधिलकीने परिपूर्ण आहे हे अधोरेखित होते. या उत्कृष्ट तपासाबद्दल हवालदार प्रशांत पाटील यांचा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार व सहकाऱ्यांनी कौतुक केले. याआधीही प्रशांत पाटील यांनी अनेक केसेसचा उलगडा केलाय. त्यांना वरिष्ठ अधिकारी यांच्या हस्ते अनेक पुरस्कार व प्रशस्तीपत्राने गौरवण्यात आले आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.